वडिलांची पुण्याई. खूप जुन्या काळची गोष्ट आहे. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. तो शेतकरी खूपच गरीब होता. मोलमजुरी करून तो आपला घर खर्च चालवत असे. त्याला मजुरी केल्यावरती प्रत्येक दिवशी 20 रुपये मिळत होते. त्यातले 10 रुपये तो प्रत्येक दिवशी दान करत होता आणि 10 रुपयात आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत होता. अशा प्रकारे काही दिवस निघून गेले. त्यानंतर त्याला 2 जुळी मुलं झाली. आता त्या शेतकऱ्याच्या घरी एकूण 4 सदस्य झाले होते. दोघे नवरा बायको आणि त्यांची 2 जुळी मुले. हळूहळू त्यांचे पालनपोषण करण्यात अडचणी येऊ लागल्या. एके दिवशी शेतकऱ्याचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, तुम्ही रोज 20 रुपये कमावता, त्यामध्ये 10 रुपये तुम्ही दान करता. 10 रुपयात आपण खर्च कसा चालवणार? शेतकऱ्याला शांत पाहून त्याची पत्नी म्हणाली, नाही बाळा, असं काही नाही. तुमचे वडील तर रोज 20 रुपये कमावतात आणि 10 रुपये दान करतात. ते तुमच्यासाठीच दान करतात, दुसऱ्यासाठी नाही. पण ती दोन्ही मुलं या गोष्टी समजू शकत नव्हते, कारण ते खूप लहान होते. अशाच प्रकारे काही दिवस निघून गेले आणि शेतकऱ्याची दोन्हीही मुलं हळूहळू मोठी होऊ लागली. एके दिवशी शेतकऱ्याचा अचानक मृत्यू झाला. शेतकऱ्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलांना वडिलांच्या मृत्यूमुळे खूपच दुःख झाले. एकदा शेतकऱ्याची दोन्ही मुलं त्यांच्या आईला म्हणाली, आई, आपले वडील कुठे गेले आहेत? तेव्हा शेतकऱ्याची बायको म्हणाली, बाळा, तुझे वडील आपणा सर्वांना सोडून भगवान शंकराजवळ गेले आहेत. जेव्हा तुमचे वडील होते तेव्हा ते रोज 20 रुपये कमवत होते आणि 10 रुपये वाचवत होते. आपला उदरनिर्वाह त्याच 10 रुपयात करत होते आणि राहिलेले 10 रुपये दान करत होते. आता आपला खर्च कसा चालणार, कसं आपलं पोट भरेल? आई आपल्या दोन्ही मुलांना म्हणाली, बेटा, ज्या घरात गरिबी असते त्यांचा कुणीही मदतगार नसतो. गरिबापासून सगळे दूर जातात, फक्त देवाशिवाय, कारण तोच गरिबांचा मदतगार असतो. तेव्हा मुलं आईला म्हणाले, आई, असा विचार करू नकोस. आम्ही दोघेही भगवान शंकराजवळ जातो आणि आपल्या वडिलांना परत घेऊन येतो. जिथे पण वडील असतील तिथून आम्ही दोघेही त्यांना शोधून नक्कीच आणू. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याची बायको आपल्या दोन्ही मुलांना घरी सोडून गावात काही कामानिमित्त निघून गेली. ती दोन्ही मुलं घरात होती. ती आपापसात विचार करू लागली की आपण कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ जाऊया आणि आपल्या वडिलांना परत घेऊन येऊया.
असा विचार करून आपल्या वडिलांना परत घेऊन येण्यासाठी दोन्ही भाऊ आपल्या घरातून निघाले. चालून चालून खूप वेळ झाला होता. ते दोघे खूप थकून गेले होते. दोघं भाऊ एका वडाच्या झाडाखाली सावलीत येऊन बसले. दोघांनी विचार केला, थोडा वेळ आराम करूया आणि मग पुढे जाऊया. ते वडाच्या झाडाखाली आराम करतच होते की तेव्हा ते वडाचं झाड म्हणालं, बाळ, तुम्ही लोक कोण आहात आणि कुठे जात आहात? माझ्या सावलीत आजपर्यंत तुमच्यासारखी कोमल बाळं कधीच बसली नाहीत. मग ती मुलं म्हणाली, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आमच्या वडिलांना घेण्यासाठी कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ जात आहोत. त्या वडाच्या झाडानं तेव्हा त्या मुलांचे सर्व बोलणे ऐकले. तेव्हा तो म्हणाला, बाळांनो, तुम्ही माझ्यासाठी ही भगवान शंकरांना एक प्रश्न विचारून या की मी कितीतरी वर्षांपासून इथे उभा आहे, पण माझे एकही पान जमिनीवर पडत नाही आणि माझ्या फांद्या कधी सुकत नाहीत. मी किती वर्ष अजून इथे उभा राहू? मी माझ्या पूर्वजन्मी असं कोणतं पाप केलं आहे की ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही? याचं कारण काय आहे? तेव्हा ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना तुमचा हा प्रश्न नक्कीच विचारू. एवढे म्हणून ती दोन्हीही मुलं तिथून पुढे निघाली. चालत चालत त्यांना रस्त्यात एक खूपच भयानक सर्प भेटला. त्या सर्पाला पाहून दोन्हीही भाऊ घाबरले आणि स्तब्ध उभे राहिले. तिथून ते पळून जाणारच होते, तेवढ्यात तो सर्प मनुष्याच्या आवाजात बोलू लागला आणि म्हणाला, मुलांनो, तुम्ही मला घाबरू नका. मला एवढेच सांगा की तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? ती दोन्ही मुलं त्या सर्पासमोर हात जोडून म्हणाली, हे नागदेवता, आम्ही एका शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आम्ही जुळे भाऊ आहोत. आम्ही कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळ आमच्या वडिलांना घेण्यासाठी जात आहोत. तेव्हा सर्प म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारून या की मी कितीतरी वर्षापासून इथे पडलेलो आहे. मला आता चालवतही नाही. माझ्या शरीरात एवढा जीव नाही की मी थोडंही चालू फिरू शकेन. मी माझ्या पूर्वजन्मी असं कोणतं पाप केलं आहे ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही? याचं काय कारण आहे? तेव्हा ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकराजवळ तुमचा हा प्रस्ताव नक्की मांडू.
एवढं बोलून ती मुलं पुढे निघाली. मग चालता चालता रस्त्यात त्यांना एक सावकार भेटला. सावकार म्हणाला, मुलांनो, तुम्ही दोघं कोण आहात आणि कुठे चालला आहात? दिसायला तर तुम्ही खूप लहान आहात. शेतकऱ्याची मुलं म्हणाली, शेठजी, आम्ही दोघे शेतकऱ्यांची मुलं आहोत. आम्ही दोघं कैलास पर्वतावरती भगवान शंकरांजवळ आमच्या वडिलांना आणण्यासाठी जात आहोत. मग सावकार म्हणाला, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारा. मी चालत येणाऱ्या प्रवाशांसाठी कितीतरी वर्षांपासून या ठिकाणी एक विहीर खोदत आहे, पण या विहिरीला अजून पाणी लागलं नाही. मी माझ्या पूर्वजन्मी असा कोणता अपराध केला होता ज्यामुळे या विहिरीला अजून पाणी लागत नाही? त्याचं कारण काय आहे? ती मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना हा प्रश्न विचारून नक्कीच परत येऊ. असं म्हणून ती मुलं पुढे चालू लागली. चालता चालता त्यांना एक वाहती नदी दिसली. मग हळूहळू दोन्ही भाऊ त्या नदीला पार करू लागले. तेव्हा त्यांच्या पायात एक मासा आला. तो म्हणाला, बाळांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? तुम्ही दोघे नावेत बसून का जात नाही? तेव्हा मुलं म्हणाली, नावेत बसण्यासाठी आमच्याजवळ पैसे नाहीत, कारण आमचे जे वडील होते ते रोज 20 रुपये कमवत होते. त्यातील 2 ते 10 रुपये दान करत होते आणि 10 रुपयात आमचं पालनपोषण करत होते. कसं तरी आमच्या घराचा खर्च चालत होता. आता आमचे वडील घरी नाहीत, ते भगवान शंकराजवळ गेले आहेत. म्हणून आम्ही दोघे भाऊ त्यांना घेऊन येण्यासाठी कैलास पर्वतावरती जात आहोत. मुलांचं बोलणं ऐकून तो मासा म्हणाला, बाळांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारा. या कितीतरी वर्षांपासून मी या नदीत भटकत आहे. माझ्या 7 पिढ्या झाल्या, पण मी अजूनपर्यंत याच नदीमध्ये राहत आहे. मी माझ्या मागच्या जन्मी असा कोणता अपराध केला होता ज्यामुळे मला या योनीतून मुक्ती मिळत नाही? त्याचं काय कारण आहे? तेव्हा ती मुले म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना तुमचा हा प्रश्न नक्की विचारतो आणि परत आल्यानंतर तुम्हाला उत्तर सांगूनच जातो. एवढं म्हणून दोन्ही मुलं तिथून पुढे निघाले. चालत चालत दोन्ही मुलं नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती पोहोचले.
दुसऱ्या किनाऱ्यावरती जेव्हा ते पोहोचले तेव्हा एक मृत व्यक्ती तिथे पडला होता. दोन्ही भाऊ त्या मृत व्यक्तीला ओलांडून जाऊ लागले. तेव्हा ती मृत व्यक्ती ओरडून म्हणू लागली, मुलांनो, तुम्ही कोण आहात आणि कुठे जात आहात? ती मुलं त्याचा आवाज ऐकून म्हणाली, आम्ही एका शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आम्ही दोघेही कैलास पर्वतावरती भगवान शंकराजवळून आमच्या वडिलांना घेऊन येण्यासाठी जात आहोत. तेव्हा ती मृत व्यक्ती म्हणाली, तुम्ही भगवान शंकरांना माझा एक प्रश्न विचारून या की माझे शरीर कितीतरी वर्षापासून या नदीच्या किनाऱ्यावर आहे. कधी कधी पाण्याची लाट येते आणि पाण्याबरोबर नदीत घेऊन जाते, पण परत किनाऱ्यावरती माझं शरीर येतं. माझं शरीर ना विरघळत आहे ना कुजत आहे. एवढ्या वर्षांपासून जसंच्या तसं आहे. मी माझ्या पूर्वजन्मी असं कोणतं पाप केलं होतं ज्यामुळे मला या शरीरातून मुक्ती मिळत नाही? याचं काय कारण आहे? शेतकऱ्याची मुलं म्हणाली, ठीक आहे, आम्ही भगवान शंकरांना तुमचा हा प्रश्न विचारून नक्कीच येऊ. एवढं म्हणून दोन्ही मुलं निघून गेली. चालत चालत दोन्ही भाऊ कैलास पर्वतावरती भगवान शंकराच्या जवळ पोहोचले आणि हात जोडून दोन्ही भावांनी त्यांना नमस्कार केला. मुलं म्हणाली, हे भोलेनाथ, माझे वडील कुठे आहेत? जेव्हा आमचे वडील घरी होते तेव्हा ते रोज 20 रुपये कमवत होते आणि त्यातले 10 रुपये दान देत होते. 10 रुपयात आम्हा सर्वांचे पालनपोषण करत होते. आता ते घरी नाहीत तर आम्ही दोघे भाऊ आणि आमची आई भुकेनं व्याकुळ झाले आहोत. तुम्ही त्यांना लवकर आमच्याबरोबर आमच्या घरी पाठवून द्या. भगवान शंकर म्हणाले, ठीक आहे, मी तुमच्या वडिलांना घरी पाठवून देईन. पहिल्यांदा तुम्ही दोघंही इथे बसा. भगवान शंकरांनी त्या दोन्ही मुलांना आपल्या जवळ बसवलं आणि त्यांना भोजन दिलं. भोजन केल्यानंतर त्या मुलांना विचारलं, तुम्हाला अजून काय हवं आहे? त्या मुलांनी रस्त्यात त्यांना जे जे भेटले होते त्यांचे प्रश्न भगवान शंकरांना विचारले. भगवान शंकराने त्या सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिली आणि म्हणाले, जाताना त्या सगळ्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरे सांगून तुम्ही तुमच्या घरी जा. तुमची आई तुमची वाट पाहत आहे. तुमचे वडील तुमच्या घरी येतील. मग दोन्हीही भाऊ भगवान शंकरांना नमस्कार करून परत आपल्या घराच्या दिशेने निघाले. चालत चालत रस्त्यात सगळ्यात पहिल्यांदा त्यांना तोच मृत व्यक्ती भेटला जो नदीच्या दुसऱ्या किनारी पडला होता.
त्या दोन्ही मुलांना पाहून मृत व्यक्ती म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला का? तेव्हा मुलं म्हणाली, हो, आम्ही भगवान शंकरांना तुमचा प्रश्न विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की तुम्ही खूप मोठे विद्वान होतात, पण कोणालाच तुम्ही तुमचं ज्ञान दिलं नाही. आता तुम्ही मृत झाला आहात तर तुमचं ज्ञान तुमच्या आतमधून उफाळून येतंय. जोपर्यंत तुम्ही तुमचं ज्ञान कोणाला देत नाही तोपर्यंत तुमच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. मृत व्यक्ती म्हणाला, अशा अवस्थेत माझ्याजवळ ज्ञान घेण्यासाठी कोण येणार? तुम्हीच माझं ज्ञान घ्या. मृत व्यक्तीने त्याच्याजवळ जितके ज्ञान होते त्या दोन्ही मुलांना देऊन टाकले. ज्ञान दिल्यानंतर लगेच त्याच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला. परत दोन्ही भाऊ तिथून पुढे निघाले. चालत चालत त्यांना तोच मासा भेटला. मासा म्हणाला, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला होता का? दोन्ही मुलं म्हणाली, हो, भगवान शंकरांना आम्ही तुमचा प्रश्न विचारला होता. ते म्हणाले, तुमच्या आतमध्ये अमृत आहे. जोपर्यंत तुम्ही हे अमृत कोणाला देत नाही तोपर्यंत तुम्ही असेच व्याकुळ राहणार. मग मासा म्हणाला, मुलांनो, तुम्हीच माझे अमृत घ्या. मग त्या माशानं आपलं सगळं अमृत त्या दोन्ही मुलांना देऊन टाकलं. अमृत देताच त्या माशाच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला. अशा प्रकारे ते दोन्ही भाऊ तिथून पुढे निघाले. तेव्हा त्यांना रस्त्यात तोच सावकार भेटला जो प्रवाशांसाठी विहीर खोदत होता. त्या सावकाराने जसं त्या दोन्ही मुलांना पाहिलं तेव्हा खूपच प्रेमाने हात जोडून म्हणाला, मुलांनो, तुम्ही दोघांनी भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला होता का? मुलं म्हणाली, हो, विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की तुमच्या घरात दोन कुमारी कन्या आहेत. जोपर्यंत तुम्ही त्या दोन्ही कन्यांचा विवाह करत नाही तोपर्यंत कन्यादान करत नाही तोपर्यंत या विहिरीला पाणी लागणार नाही. पहिल्यांदा तुमचे कर्म आहे ज्याचं देवाने तुम्हाला दायित्व दिलं आहे. पहिल्यांदा तुम्ही कन्यादान करा, त्यानंतरच या विहिरीला खोदा. सावकार म्हणाला, मी वर शोधण्यासाठी कुठे जाणार? तुम्ही दोघांनी माझ्या मुलींबरोबर विवाह करा. मग त्या सावकारानं आपल्या दोन्ही मुलींचा विवाह त्या दोन्ही मुलांसोबत लावून दिला आणि त्यांना तिथून जाताना खूप सारं धन दिलं. दोन्ही भाऊ पुढे निघाले. चालत चालत रस्त्यात त्यांना तोच सर्प भेटला. सर्प म्हणाला, मुलांनो, तुम्ही भगवान शंकरांना माझा प्रश्न विचारला का?
तेव्हा ती मुलं म्हणाली, हो विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की तुमच्याजवळ जो मणी आहे तो मणी धरतीवरती ओकून टाकत नाही किंवा जोपर्यंत तो मणी तुम्ही दान करणार नाही तोपर्यंत तुमचं शरीर असंच राहील. मग तो सर्प म्हणाला, आता मी हा मणी कुणाला देऊ? तुम्हीच हा मणी घ्या. मग त्यानं तो मणी आपल्या तोंडातून ओकून काढला आणि दोन्ही भावांना दिला. मणी मुलांना देताच त्या सापाच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला. अशा प्रकारे ते दोन्ही भाऊ पुढे निघाले. चालत चालत त्यांना रस्त्यात तेच वडाचे झाड भेटलं ज्याच्या सावलीत ते पहिल्यांदा बसले होते. झाडाने विचारलं, मुलांनो, तुम्ही भगवान शंकराला माझा प्रश्न विचारला का? मुलं म्हणाली, हो विचारला होता. भगवान शंकर म्हणाले की पूर्वजन्मी तुमचं काम गुरुकुलमधल्या मुलांना ज्ञान देणं होतं. तुमचं पद एका गुरुचं होतं, पण तुम्ही त्या लहान मुलांकडनं स्वतःचं काम करून घेत होता, हातपाय दाबून घेत होता, त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण देत नव्हता. तुम्ही पूर्वजन्मी खूपच मोठे विद्वान होता, परंतु तुम्ही त्या मुलांना ज्ञान दिले नाही. त्या मुलांच्या श्रापामुळे तुम्ही चालू फिरू शकत नाही. तुमच्यामध्ये जे ज्ञान भरलेले आहे त्याला कुणाला तरी देऊन टाका, त्यानंतरच तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. मग ते झाड म्हणालं, मी माझं ज्ञान कुणाला देऊ? तुम्हीच माझं ज्ञान घ्या. मग त्या वडाचे झाडाने दोन्ही भावांना त्याच्याजवळ जे ज्ञान होतं ते सगळं दिलं. जसं त्या वडाच्या झाडानं त्या दोन्ही मुलांना आपलं ज्ञान दिलं तेव्हा त्याच्याही आत्म्याला शांती मिळाली आणि तो त्या झाडाच्या योनीतून मुक्त झाला. दोन्ही भाऊ चालत चालत आपल्या घरी पोचले. जेव्हा दोन्ही भाऊ आपल्या घरी पोचले तेव्हा शेतकऱ्याची बायको त्यांना पाहून खूप आनंदी झाली आणि म्हणाली, तुम्ही दोघे कुठे गेला होतात आणि तुमच्याबरोबर या दोन मुली कोण आहेत? मग दोन्ही भावांनी त्यांच्याबरोबरच्या ज्या घटना घडल्या त्या सगळ्या त्यांच्या आईला सांगितल्या. आता त्यांना ज्ञान झालं होतं की आपले वडील आता परत येऊ शकत नाहीत, आता त्यांची मुक्ती झाली आहे. त्यांच्या वडिलांनी जे दानधर्म केलं होतं त्याचं फळ त्या दोन्ही भावांना भगवान शंकराने दिलं होतं. पूर्वजन्माच्या कर्माचं फळ व्यक्तीला मिळतं, पण त्याच्या पिताद्वारे केलेला पाप आणि पुण्यकर्म त्यांच्या मुलांना मिळतं. म्हणूनच नेहमी पुण्यानं आपला घडा जितका जास्तीत जास्त भरता येईल तो भरण्याचा प्रयत्न करा, कारण पुण्याई फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या पुढच्या पिढीलाही मिळत असते. म्हणून नेहमी चांगलं कर्म करा आणि पुण्य पदरात पाडा.